नमस्कार, मी ऋतुजा कदम. बाराच्या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला महत्त्वाच्या आणि मोठ्या या बुलेटिनमध्ये बातम्या पाहायच्या आहेत. गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन संदर्भातली मोठी बातमी समोर येते. सचिन घायवळला शस्त्र परवाना का देऊ नये हा पुणे पोलिसांचा अहवाल एनडीटीव्ही मराठीच्या हाती आलेला आहे. या अहवालासंदर्भातली बातमी आपल्याला सविस्तर पाहायची आहे. तसंच या अहवालानंतरही गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शस्त्र परवाना देण्याची शिफारस केली होती. या संदर्भातली अपडेट आपल्याला जाणून घ्यायची. पुढची बातमी आहे पुण्यातनं. पुण्यामध्ये कोंढव्यात दहशतवाद्यांचा अड्डा हा उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे का, यामध्ये पोलिसांना कितपत यश आलेलं आहे? मध्यरात्रीपासून ही सर्च ऑपरेशनची कारवाई सध्या सुरू आहे. या संदर्भातली अपडेट सुद्धा आपल्याला जाणून घ्यायची आहे. पुढची यानंतरची बातमी आहे मोर्चाच्या संदर्भातली. कुणबी एल्गार महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी विविध भागातनं, कोकणातनं अनेक बांधव हे सहभागी होण्यासाठी आणि मुंबईच्या दिशेनं सध्या त्यांनी कूच केलेली आहे. या संदर्भातली अपडेट आपल्याला जाणून घ्यायची आहे. यानंतरची पुढची अपडेट आहे ती म्हणजे चाकणच्या संदर्भातली. चाकणचे उद्योग समूह एकंदरीतच आणि त्यासोबतच नागरिकांनी एक महामोर्चा छेडलेला आहे. त्या मोर्चात मागणी केली जाते रस्त्यांच्या संदर्भातली आणि ही बातमी सुद्धा आपल्याला सविस्तर पाहायची आहे. आणि यानंतरची बातमी आहे मुंबईत. मुंबईमध्ये कबुतरांचा वाद पुन्हा एकदा पेटणार आहे. यामागचं कारण नेमकं काय आहे, पुन्हा हा वाद का पेटणार आहे, हायकोर्टाचे आदेश असताना नेमकी या संदर्भातली काय अपडेट आहे सविस्तर जाणून घ्यायचंय. आणि याच बातम्या सविस्तर पाहूयात. गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन संदर्भातली मोठी बातमी समोर येते. सचिन घायवळला शस्त्र परवाना का देऊ नये हा पुणे पोलिसांचा अहवाल एनडीटीव्ही मराठीच्या हाती आलाय. या अहवालानंतरही गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी शस्त्र परवाना देण्याची शिफारस केली आहे. गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन संदर्भातली आताच्या घडीची मोठी बातमी. सचिन घायवळला शस्त्र परवाना का देऊ नये हा पुणे पोलिसांचा अहवाल एनडीटीव्ही मराठीच्या हाती आलेला आहे आणि हा अहवाल असताना सुद्धा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी शस्त्र परवाना देण्याची शिफारस केलेली आहे. या संदर्भात त्यांनी ट्विट केलेला आहे, कबुली सुद्धा दिलेली आहे. सचिनला शस्त्र परवाना का देऊ नये असा अहवाल पोलिसांचा असताना सुद्धा मात्र गृहराज्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला आणि त्या संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे ट्विट करत. गुंड निलेश घायवळचा भाऊ सचिन संदर्भातली ही महत्त्वाची बातमी आहे आणि पुणे पोलिसांचा तोच अहवाल एनडीटीव्ही मराठीच्या हाती लागलेला आहे. त्यामध्ये अनेक मुद्दे नमूद असताना सचिन घायवळला शस्त्र परवाना का देऊ नये याची कारणं दिलेली असताना सुद्धा त्याला शस्त्र परवाना देण्यात आला. गृहराज्यमंत्र्यांच्या आदेशानं हा शस्त्र परवाना मिळाला.
पुणे कार्यक्षेत्रात सचिन घायवळवर तीन गुन्हे दाखल आहेत. पुणे पोलीस आयुक्तांनी या संदर्भातली माहिती दिली. सदरचे गुन्हे दोन हजार दहा आणि दोन हजार पंधरा मधले आहेत. दोन हजार पंधरा नंतर अपिलार्थीवर गुन्हा नाही असं म्हणणं योगेश कदम यांचं आहे. दाखल गंभीर गुन्ह्यांच्या पूर्व इतिहास पाहता स्वसंरक्षणार्थ पिस्तूल रिव्हॉल्व्हरवर परवाना मिळण्याबाबत कारणं संयुक्तिक वाटत नाहीत असं पुणे पोलीस आयुक्तांनी अहवालामध्ये म्हटलं. अपिलार्थीचा बांधकाम व्यवसाय आहे, रोख रक्कम जवळ बाळगावी लागत असल्यामुळं जीविताला धोका आहे असं या संदर्भातलं स्पष्टीकरण योगेश कदम यांचं आहे. अपिलार्थी यांनी पिस्तूल रिव्हॉल्व्हर परवाना मिळवण्यासाठी केलेला अर्ज नामंजूर करण्यात यावा असं पुणे पोलीस आयुक्तांनी म्हटलं अहवालामध्ये आणि त्यावर अपिलार्थीचा अर्ज मंजूर करण्यात येतोय, पुणे पोलीस आयुक्तांचा आदेश रद्द करण्यात येतोय असं योगेश कदम यांनी स्पष्ट केलं. तर घायवळला पळून जाण्यास बांगर सावंतांच्या कुटुंबातून मदत झाली असा थेट आरोप रोहित पवार यांनी केलाय. संतोष बांगर, तानाजी सावंत यांच्या कुटुंबातून घायवळला पळून जाण्यासाठी मदत करण्यात आल्याचा मोठा आणि गंभीर आरोप रोहित पवार यांचा आहे. घायवळला सोडायला कोण गेलं होतं याची आपल्याकडे माहिती आहे असा दावा सुद्धा आमदार रोहित पवार करतायत. घायवळ अहमदाबाद विमानतळावरून पळून गेला. राम शिंदेंनी बाजार समिती निवडणुकांसाठी घायवळचा उपयोग केला असा आरोप सुद्धा रोहित पवार यांनी केलाय. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर राम कदम किंवा थेट गृहमंत्र्यांचा दबाव आहे असंही त्यांचं म्हणणं आहे.
Nilesh Ghaiwal जर कुठल्या एअरपोर्टवरनं लंडनला गेला असेल तर ते एअरपोर्ट आहे अहमदाबाद एअरपोर्ट. तिथं काही धाराशिवचे नेत्यांनी सुद्धा त्याला मदत केली, राम शिंदे सरांनी सुद्धा मदत केली, अशी लोकांमध्ये आता चर्चा आहे. आता होम मिनिस्टर साहेबांना विनंती करतो, याच्या खोलामध्ये जावा, जे जे कोणी जबाबदार असतील त्या त्या लोकांना तुम्ही तिथं पकडा. तिथं गौतमी पाटील गाडीत नसताना सुद्धा त्यांना उचलायची भाषा तुम्ही करता. आता या मोठ्या गुंडाला कुणी एवढा वरदास्त दिला की खोटा पासपोर्ट मिळतो, अनेक गुन्हे असताना सुद्धा इलेक्शनमध्ये मोठ्या नेत्यांच्या प्रचारामध्ये हा माणूस दिसतो आणि त्याच्याच भावाला सहजपणे पिस्तूल परवाना तिथं दिला जातो. म्हणजे बघा, हे सरकार सामान्य लोकांचं सरकार नाही, हे गुंडांचं सरकार आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, हे कुठंतरी आता परत एकदा सिद्ध होतं.
एक तर राम शिंदे सर जे सभापती आहेत त्यांनी निलेश घायवळचा ओपन ओपन राजकारणासाठी उपयोग केला. मार्केट कमिटीचं इलेक्शन होतं तेव्हा उपयोग केला, जेव्हा विधानसभेचं इलेक्शन होता तेव्हा त्यांचा फायदा तिथं घेतला. अनेक व्हिडिओज आहेत, फोटोज आहेत, व्यासपीठ त्यांनी तिथं शेअर केलेलं सुद्धा आपण सगळेजण तिथं बघू शकतो. आणि मग अधिवेशनामध्ये राम शिंदे सर जे सभापती आहेत त्यांचे व निलेश घायवळचे, संतोष बांगरचे अधिवेशनाच्या ठिकाणी फोटो आपण सर्वजण बघू शकतो. मग त्यांना तिथं कुणी बोलावलं, कुणी आणलं, असे सुद्धा प्रश्न निर्माण होतात.
तर रोहित पवार यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. दरम्यान गुंड निलेश घायवळ प्रकरणी आज मोठ्या घडामोडी समोर येत आहेत. एकीकडे पोलिसांचा आक्षेप असताना सुद्धा शस्त्र परवाना देण्यात आला, दुसरीकडे परवाना दिल्याची योगेश कदम यांनी स्वतः कबुली दिली. त्या संदर्भात त्यांनी एक एक्स पोस्ट केलेली आहे आणि आपलं म्हणणं मांडलेलं आहे. घायवळची पोलिसांवर दादागिरी म्हणजे हा व्हिडिओ आहे जुना, जो पुन्हा एकदा व्हायरल होतोय. वर्षभरापूर्वीचा हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळते आणि हा व्हिडिओ पुन्हा एकदा सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की घायवळनं पोलिसांवर दादागिरी केलेली होती आणि कोर्टाचा आदेश असताना सुद्धा पोलिसांनी पासपोर्ट जमा केलेला नाहीये.